देशाच्या या जडणघडणीमध्ये ब्रिटिश राजवटीविरुद्ध ज्यांनी लढा दिला आणि ज्यांचं भारतीय स्वातंत्र्य लढ्यासोबतच शैक्षणिक क्रांतीची ज्यांनी फुले उमटवली आणि मशाल पेटविली, असे असंख्य क्रांतिकारकांना घडविणारे आद्य क्रांतिगुरू वीर वस्ताद लहुजी साळवे यांची दोनशे एकतीसवी जयंती आज आपल्या या ऐतिहासिक छत्रपती शंभा संभाजीनगर शहरामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाली. एन आठ परिसरातील त्यांच्या अर्धाकृती पुतळ्याजवळ मोठ्या उत्साहात अभिवादन सभा घेण्यात आली होती आणि या अभिवादन सभेस या राज्याचे बहुजन कल्याण आणि मागास मंत्री माननीय नामदार अतुलजी सावे साहेब, त्याचबरोबर राज्यसभा खासदार तथा या देशाचे माजी अर्थ राज्यमंत्री माननीय डॉक्टर भागवतजी कराड साहेब, त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार संजय भाऊ केनेकर, भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष किशोरजी शितोळे साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित दादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अभिजितजी देशमुख साहेब, त्याचबरोबर विविध राजकीय पक्षातील नेतेगण, सामाजिक क्षेत्रातील मंडळी, सर्व सन्माननीय मान्यवरांनी या ठिकाणी या अभिवादन सभेला आवर्जून आपली हजेरी लावली आणि क्रांतिगुरू लहुजी साळवे सार्वजनिक जयंती उत्सव महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय उत्तमरावजी कांबळे, त्याचबरोबर या वर्षीच्या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुभाषजी मानवतकर, मार्गदर्शक राजू भाऊ खाजेकर, सल्लागार योगेशजी दनके आणि सचिव विलासजी खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा जयंती उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी स्वागतही करण्यात आलं आणि या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणून महाराष्ट्राच्या ख्यातनाम महागायिका पंचशीलाताई भालेराव यांचा संच यांनी आद्यक्रांतिगुरू लहुजी साळवे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, बाबासाहेबजी आंबेडकर सर्वच महापुरुषांच्या विचारावर आणि त्यांच्या प्रकाशावर प्रबोधनाच्या माध्यमातून प्रकाश टाकला. मी संदीप मानकर या जयंती उत्सव समितीचा स्वागताध्यक्ष या नात्याने आजच्या या आद्यक्रांती गुरु लहुजी साळवेंच्या दोनशे एकतीसव्या जयंतीनिमित्त तमाम देशबांधवांना या ठिकाणी मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनीच आद्यक्रांती गुरु लहुजी साळवे यांच्या विचारावर पाऊल टाकत सर्वच जाती धर्माला, सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन या ठिकाणी आपलं पुढील वाटचाल आपण करूया अशी या ठिकाणी सर्वांकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजच्या या जयंती दिनी सर्वच उपस्थित असलेले सर्व समाज बांधवांचं, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो.